गुड मॉर्निंग सर्वांना and welcome back to our channel अधूनमधून. तर जवळपास एक दीड वर्ष झालं असेल जेव्हापासून मी Four Wheeler शिकले, पण पण त्याचं ड्रायव्हिंग लायसन काढायचं राहिलं होतं आणि म्हटलं ते तर खूप महत्त्वाचं आहे, आता काढणं गरजेचंच झालं आहे. पण माझ्या आधार कार्डचा काहीतरी इश्यू असल्यामुळे ते माझं ॲप्लिकेशन फॉर्मच कंप्लीट होत नव्हता. मग आता मी आधार कार्ड पण अपडेट करून घेतलं, म्हटलं चला आता ड्रायव्हिंग लायसन पण काढूनच घेऊयात. आणि हे ऑफिस एकतर ना शनिवार रविवार ओपन नसतं, सोमवार ते शुक्रवारमध्येच जाऊन करावं लागतं. आणि मग मला पण ऑफिस असल्यामुळं ते मॅनेज झालं नाही त्याची टेस्ट वगैरे द्यायला इथे नगरमध्ये. पण म्हटलं आता फायनली आपण अप्लाय केले आणि आजचे दुपारची साडे अकराची अपॉइंटमेंट घेतली होती. तर म्हटलं चला आता देऊन बघूयात. मोस्टली एजंट थ्रू गेलं तर हे टेस्टचे क्वेश्चन्स वगैरे कराय प्रिपेअर करायची गरज पडत नाही, पण आम्ही without agent जायचं ठरवलं होतं, म्हटलं बघूयात ट्राय करू. तर मग youtube ला आपलं सहजच एक फॉर्मॅट बघितला की काय क्वेश्चन्स असतील काय नाही, आणि ते क्वेश्चन्स पाहून असं वाटलं की अवघड नाही आहे.
एवढं काही
नॉर्मली आपले रोडवरचे जे साईन्स आहेत, जे सिम्बॉल्स आहेत, डिरेक्शन्सवाले जे सिम्बॉल्स आहेत, त्याच रिलेटेड क्वेश्चन्स तिथे असतात. कारण की मी learning license काढणार आहे पहिलं, त्याच्यानंतर मग ड्रायव्हिंग लायसन. आणि एजंट थ्रू गेलं तर थोडे जास्त पैसे लागतात आणि without agent जर गेलं तर मला वाटतं हा लर्निंग लायसनचा ऑप्शन तर दोनशे रुपयाचा फक्त फॉर्म आहे, ॲप्लिकेशन फॉर्म, दोनशे रुपयात आपण लर्निंग लायसन काढू शकतो. तर मग नगरमधल्या आर टी ओ ऑफिसमध्ये गेलो आणि मग तिथे जाऊन आपले कागदपत्र जे आहेत ते दाखवले आणि एक्झाम दिली. तर एक्झाम दिल्यावर आपल्याला बाहेर येऊन आपण लगेच ऑनलाईन चेक करू शकतो आपलं लर्निंग लायसन आलं की नाही. एक्झामला पंधरा क्वेश्चन्स असतात आणि त्यापैकी नऊ आपले बरोबर आले पाहिजे. आणि लर्निंग लायसन नंतर एक महिन्याने मग ड्रायव्हिंग लायसनची टेस्ट द्यायला परत ते बोलवतात. घरी आलो आणि आईंनी सांगितलं की आपल्या मनूला चार पिल्लं झालेत आणि एवढे छान होते ना ते एकदम. त्यातलं काळ्या रंगाचं तर मला सगळ्यात जास्त आवडलं. मनूच्या रंगासारखं एक पण नाही, म्हणजे जे कॉम्बिनेशन आहे ना मनूच्या कलरमध्ये तांबडा आणि काळा, ते मिक्सचर कोणामध्येच नाही, ते सगळे मिक्सचर वेगवेगळेच झालेत. आता कलर सगळे वेगवेगळ्या रंगाचे झाले. चार त्या रंगाचं जर झालं असतं ना तर खूप जण आम्हाला म्हटले होते त्या रंगाचंच पिल्लू झालं तर आम्हाला द्या, पण आता त्या रंगाचं तर काही झालं नाही. पण असो, ज्या त्या रंगात जे घडलंय ते एकदम क्यूट दिसतंय.
सकाळी ड्रायव्हिंग लायसन काढायला गेल्यामुळे ऑफिसला लॉग इन करायला उशीर झाला होता आणि मग थोड्या वेळ ऑफिसचं काम केलं आणि खाली आले. तर आई म्हटल्या आता आषाढ महिना संपत येईल, आपल्याला देवीला नैवेद्य नेले पाहिजेत. तर तशी आमची कुलदेवी कनेरसरची यमाई आहे, पण तिला पण नैवेद्य नेऊयात. आता अजून आहेत एक शुक्रवार, पण त्याच्या आधी म्हटलं आपण जिच्या हद्दीत राहतो त्या देवीला आपण नैवेद्य नेला पाहिजे. तर आज आम्ही त्या देवीला नैवेद्य नेणार आहोत. तर आईंनी अशी नैवेद्याची तयारी केली.
आपलं काळपर गिरण्या नाही झाले देवीला.
<laughs>
दादाच ध्यानात आहे का?
हम्म, केलता ना मेसेज.
मग पाहिलं?
नाही पाहिलं अजून.
अयो नाही तर किती लवकर येतो तो.
<laughs> म्हणजे हा, पण आज काम असेल, शुक्रवार आहे.
मग येईन का नाही?
येतो म्हटले. म्हणजे असं काय नसतं का एवढेच नैवेद्य न्यायचे, किती पण न्यायचे का?
नाही ग, म्हणजे इथलं ते हे केले मोजले काही जास्त काही.
मग हां.
त्या इथं भैरवनाथच मंदिर आहे ना लक्ष्मीची, तिथं तिथं बरेच आहेत, ते तीस पस्तीस घेतले आणि तिकडे तीस पस्तीस.
हम्म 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 हम्म. डाळ भात मेथीन पुऱ्या ना, कुरडई पापड.
पाच पदार्थ कुडातले झाले पाहिजे असं झालेत ना.
हम्म हम्म. कुरडई पापड भाजी हा झाली.
देवीला जायला थोडा आज उशीरच झाला. हे संध्याकाळी सहा साडेसहा वाजता ऑफिसवरून आले. मग नंतर फ्रेश वगैरे होऊन आम्ही पण तोपर्यंत नैवेद्य भरले आणि देवीला जायला निघालो. तर आता जाताना मी लॅपटॉप पण सोबतच घेऊन गेले, कारण की माझी दुपारची शिफ्ट असल्यामुळं मला साडेसहाच्या पुढेच नेमकं काम येतं आणि साडेसात वाजता मीटिंग पण असते. मग म्हटलं चला आता परत निम्मं लक्ष तिकडं आणि घाईघाई येण्यापेक्षा लॅपटॉपच घेऊन जाऊयात. तर गाडीमध्ये जाता जाता थोडंसं काम केलं आणि जवळच आहे देवीचं मंदिर, म्हटलं मग तिथे गेल्यावर थोडा अर्धा एक तास थांबवता येईल आणि मग येताना परत लॅपटॉपसोबत असल्यावर कसं मध्ये काही काम आलं तर करता येतं. येता येता पिठभाऊंच्या बेकरीवर पण जाऊयात म्हटलं आणि मग आम्ही निघालो देवीला जायला. पहिले जाता जाता केडगावच्या वेशीमध्ये हनुमानाच्या मंदिराच्या तिथे गेलो. तिथे ना आई जसं म्हटलं की नैवेद्य मी काही मोजून घेतले नाही, कारण की खूप सारे देव आहेत भैरवनाथाच्या मंदिराच्या तिथे गेल्यावर. तर हनुमानाच्या मंदिराला ह्यांनी नारळ वगैरे फोडला. त्याच्यानंतर तिथे शनीचं मंदिर, नंतर भैरवनाथाच्या मंदिराच्या तिथे पण भरपूर सगळे देवांचे मंदिरं आहेत. तर सर्व आता आषाढ महिना आहे तर म्हटलं चला सगळ्याच देवांना नारळ पण फोडणं होईल आणि नैवेद्य वगैरे पण दाखवता येईल.
वेशीमधल्या सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतर आम्ही शेवटी गेलो रेणुका मातेच्या मंदिरात. आज इथे एवढी जास्त काही गर्दी नव्हती, पण जेव्हा घटस्थापना होते त्या काळात तर इथे एवढ्या लांबपर्यंत रांगा लागलेल्या असतात. त्या रांगेत उभं राहून मी इथे दर्शन घेतलेलं आहे मागच्याच वर्षी. देवीचं दर्शन घेतलं, आमचे नैवेद्य देवीला दिले आणि तिथून परडीमधून दोन नैवेद्य परत घरी घेऊन आलो. नंतर देवीच्या मंदिराच्या मागेच महादेवाचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतलं आणि थोडं मंदिरात पण बसलो. तिथलचं वातावरण मंदिरात म्हणतात की आल्यावर दोन मिनटं का होईना बसायचं असतं, तर आम्ही बसलो. एकदम निवांत वातावरण आणि मग सर्व दर्शन झालं आणि परत यायला निघालो. घरातल्यांना सगळ्यांना जेवण झाल्यावर काहीतरी गोड लागतंच, म्हणून आम्ही येताना मटका कुल्फी घेऊन आलो आणि मग काय सगळ्यांनी मस्तपैकी ताव मारला. मी पण सगळ्यांसोबत बसून मटका कुल्फी एन्जॉय केली आणि वरती जाऊन म्हटलं मेहंदी पण काढावी, कारण की प्राजीची एंगेजमेंट होती आणि म्हटलं ऑफिसचं पण लॉग ऑफ करावं.
तर हा होता आमचा minivlog. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनलला भरभरून प्रेम द्या. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.